नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण कालपासून लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर DBT अंतर्गत डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. परंतु अनेक असे लाभार्थी आहेत ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया आपण की कालपासून नेमके कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये DBT मार्फत पैशाचं वितरण झालेलं आहे, तर त्याची माहिती. त्या संदर्भात अनेक आपले जे काही सबस्क्रायबर आहे संपूर्ण महाराष्ट्रातून ते कॉमेंट्स करून आपल्याला कळवतात की आमच्या खात्यावर या योजनेअंतर्गत DBT मार्फत पैसे जमा झालेले आहे. तर सुरुवातीला त्या ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले तर त्या सगळ्या लाभार्थ्यांचं या ठिकाणी आपल्या चॅनलच्या वतीनं अभिनंदन. का तर मित्रांनो, आपण केलेल्या कॉमेंट्समुळे इतरही लाभार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे की त्यांच्याही खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर नेमके त्या कॉमेंट्स काय आहेत तर त्या बघूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर आता ज्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे तर ते सुद्धा आपण पुढे बघूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे कोल्हापूरचे सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे कोल्हापूर जिल्हा डिसेंबरचे पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, तर या ठिकाणी जळगावचे आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की 18 तारखेला म्हणजे कालच त्यांच्या खात्यावर DBT मार्फत 1500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, वसमत अर्थात हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 1500 रुपये DBT मार्फत जमा झालेले आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात DBT मार्फत 1500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर या सबस्क्रायबरने सुद्धा टाकलेलं आहे की आमच्या खात्यावर DBT मार्फत हे पैसे जमा झालेले आहे. बघा, बुलढाण्याहून एक मेसेज आलेला आहे आपल्याला की जानेवारीचे पैसे जमा झालेले आहे, अर्थात हे डिसेंबरचे DBT मार्फत पैसे जमा झालेले असावे, अर्थात हे बुलढाणा जिल्ह्यातील आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, संभाजीनगरहून पण आपल्या सबस्क्रायबरने कॉमेंट्स करून टाकलेलं आहे की त्यांच्या खात्यावर पण 1500 रुपये जमा झालेले आहे.
त्यानंतर या ठिकाणी बघा वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा 1500 रुपये या योजनेअंतर्गत जमा झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा पारनेर तालुक्यात सुद्धा 1500 रुपये DBT मार्फत जमा झालेले आहे. त्यानंतर जालन्यामध्ये सुद्धा DBT अंतर्गत 1500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी संभाजीनगर परत एक मेसेज कॉमेंट्स आलेली आहे की त्यांनी त्यांच्या खात्यावर सुद्धा 1500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा या सबस्क्रायबरने टाकलेलं आहे की माझ्या खात्यावर DBT अंतर्गत पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल अगदी महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा गडचिरोली इथे सुद्धा DBT अंतर्गत 1500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा सिन्नर तालुक्यामध्ये सुद्धा 1500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो डिसेंबरचे 1500 जमा झालेले आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात सुद्धा DBT अंतर्गत 1500 रुपये अंजनगाव सुर्जी तालुक्यात जमा झालेले आहे. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा 1500 रुपये जमा झालेले आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये DBT अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यावर रुपये 1500 जमा झालेले आहे. त्यामुळे या सगळ्या लाभार्थ्यांचं या ठिकाणी आपण हार्दिक अभिनंदन करतो, कारण त्यांनी आपल्याला नेमकं कळवलेलं आहे की आमच्या खात्यावर डिसेंबरचे पैसे DBT मार्फत जमा झालेले आहे. तर मित्रांनो आता आपण बघूया की ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत DBT मार्फत हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे. तर मित्रांनो अजूनही लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर DBT मार्फत हे पैसे जमा झालेले नाही. तर त्यामध्ये एक महत्त्वाची अडचण अशी आलेली आहे की बरेच लाभार्थ्यांचे जे काही आधार नंबर आहे, बघा हे लक्षात घ्या, जे आधार नंबर आहे तर ते बँक अकाउंटला लिंक नाही आणि लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकलेले नाही, हे पहिलं कारण आहे. त्यानंतर दुसरं कारण सांगण्यात येत आहे, बऱ्याच जणांचे जे काही आधार कार्ड आहे, बघा आधार कार्ड अपडेट नाही, हे आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे सुद्धा त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकलेले नाही. तर मित्रांनो आधार अपडेट करा, त्यानंतर आधार व्हॅलिडेट करा, म्हणजे आपल्या खात्यावर हे पैसे जमा होईल. आणि हे सगळे झाल्यानंतर मित्रांनो हे सगळे डॉक्युमेंट जे आहेत म्हणजे बँक पासबुकची झेरॉक्स असेल, आधार कार्डची झेरॉक्स असेल, मोबाईल नंबर, तर हे महत्त्वाचे 3-4 डॉक्युमेंट्स आपल्याला तहसीलमध्ये जमा करायचे आहे, तरच आपला आधार व्हॅलिडेट होणार आहे आणि आपल्या खात्यावर इथून पुढे DBT मार्फत पैसे जमा होणार आहे. त्यामुळे महत्वाची कामं करणे आपल्यासाठी गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आणि ज्यांनी आधार व्हॅलिडेट केलेला आहे, बँक अकाउंटला आधार नंबर जोडलेला आहे, लिंक केलेला आहे, तरी पण त्यांच्या खात्यावर जर पैसे आलेले नसेल तर त्यांनी काय करायचं मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यांनी तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तर त्या ठिकाणी भेट द्या. त्यांना एकदा सांगा की माझं आधार व्हॅलिडेट आहे तरी पण माझ्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे ते तात्काळ कार्यवाही करतील आणि लगेच तुमचं आधार व्हॅलिडेटचं जे काही अपडेट आहे तर ते DBT पोर्टलवर अपडेट करून घेतील आणि लगेच तुमच्या खात्यावर हे जे काही उर्वरित पैसे आहेत तर ते जमा होतील आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर तो पण जमा होईल. त्यामुळे अशा प्रकारचं एक महत्वाचं काम आपल्याला करायचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा आपल्याला हे पैसे मिळणार नाही, याची दक्षता घ्या. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.